नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला विस्मरणात चाललेली पारंपरिक रेसिपी बनवून दाखवणार आहे, ते म्हणजे हुलग्याचं कढण. तर हुलग्याला कुळीथ देखील म्हटलं जातं. तर हुलग्याचं कढण हे अत्यंत पौष्टिक शक्तिवर्धक असं आहे. कंबरदुखी, सांधेदुखीवर हे हुलग्याचं कढण खूप परिणामकारक आहे व सर्दी खोकल्यासाठी देखील रामबाण उपाय मानलं जातं. तर त्यासाठी इथे अर्धी वाटी हुलगे छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर भाजल्यानंतर एकदम छान असा वास या हुलग्याचा येतो. पाहू शकता एकदम लालसर झाले आहेत. ते एका प्लेटमध्ये काढून थंड होऊ दिले आहेत. नंतर हे हुलगे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर कुकरमध्ये मी पाणी ठेवलं आहे. चार ते पाच शिट्ट्या होईपर्यंत एकदम मऊसूत असे हे शिजवून घ्यायचे आहेत व नंतर शिजवलेलं जे पाणी आहे तेच आपल्याला याच्या कढण बनवण्यासाठी वापरायचं आहे. तर तुम्ही सुद्धा पावसाळ्यात हिवाळ्यात हे नक्की बनवत जा. एकदम हेल्दी अशी ही रेसिपी आहे. तर पाहू शकता हुलगे आपले छान व्यवस्थित शिजले आहेत. नंतर कढण बनवण्यासाठी इथे कढईत तेल घातलं आहे. नंतर याच्यात एक चमचा जिरे घातले आहे. जिरे छान तडतडल्यानंतर इथे आले लसूण पेस्ट एक चमचा घातले आहे. छान मिक्स करून घेऊया. नंतर याच्यात चार ते पाच कढीपत्त्याची पाने घातली आहेत. नंतर अर्धी वाटी इथे खोबरं घातलं आहे, बारीक केलेलं हे खोबरं घातलं आहे. छान मिक्स करून घेऊयात. नंतर याच्यात काही घरगुती मसाले घातले आहेत, जसं की घरगुती काळा मसाला, हळद, धना पावडर, थोडासा गरम मसाला घातला आहे. छान मिक्स करून घेऊयात. नंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मसाले जळू नये यासाठी शिजवलेलं हुलग्याचं थोडंसं मी इथे पाणी घातलं आहे. एकदा व्यवस्थित सर्व मिक्स करून घेतलं आहे. नंतर याच्यात शिजवलेले हुलगे व तेच लाल पाणी शिजवलेलं घालायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तर तुम्हीसुद्धा एकदा हे हुलग्याचं कढण नक्की करून पहा, चवीला एकदम छान लागतं. भाकरी भातासोबत हे छान लागतं. छान मिक्स करून घेतलं आहे. नंतर दोन चमचे शेंगदाण्याचं कूट इथे मी घातलं आहे व याला एक छान उकळी येऊ द्यायची आहे. वरून बारीक चिरलेले कोथिंबीर घातली आहे. तर झटपट होणार आहे झणझणीत असं हुलग्याचं कढण किंवा भाजी आपली बनवून तयार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा व व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ.